आपल्यासोबत मिहीर कोटेचा साहेब आलेले आहेत. कोटेचा साहेब नमस्कार. पहिल्याच दिवशी इथं EVM विरोधात आंदोलन चालू केलं विरोधकांनी.
हे दररोज रडगाण आपल्याला दिसायला भेटणार, कारण यांच्याकडे जिंकून आले लोकसभेमध्ये तर EVM व्यवस्थित आणि हारले तर आता दोषाचा टोपला कोणाचा माथ्यावरती फोडायचा, म्हणून आता दररोज EVM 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 तुम्हाला दिसणार.
अच्छा, पण तुम्हाला असं वाटत नाही की जी मागणी आहे मारकडवाडीकरांची, बघा तुमच्या शेजारीच उत्तमराव जानकर बोलतायत, ते म्हणतायत की बॅलेटवर घ्या, मी जिंकलोय, माझी इलेक्शन मी जिंकलोय, तुम्ही बॅलेटवर घ्या ना.
हो,
जिंकलेल्या माणसाची घ्यायला काय हरकत आहे?
लोकसभेमध्ये का नाही सांगितलं? एवढाच प्रश्न आहे, लोकसभेमध्ये का नाही सांगितलं?
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की लोकसभेमध्ये सांगायला पाहिजे?
हो, नेहमी झारखंडमध्ये नाही बोलणार, कर्नाटकमध्ये नाही बोलणार, लोकसभेमध्ये नाही बोलणार, फक्त सत्ता गेली की EVM हे रडगाण ते करणार.
तुम्ही रडगाणं करताय असं म्हणतायत. बघा कोटेचा साहेब शेजारी आहेत, तुम्ही एकत्र जाता विधान भवनामध्ये आहात. हा?
<clears throat> नाही, नक्कीच या देशामध्ये EVM बरोबर बॅलेट पेपर ठेवावं ही नवीन मागणी आम्ही पुढं केलेली आहे. आणि ज्यांना EVM पाहिजे, कोटे साहेबांना EVM द्या आणि आमच्यासाठी बॅलेट द्या आणि त्या ठिकाणी निवडणूक होऊ द्या. हरकत काय आहे आणि त्याच्यामध्ये अडचण असण्याचं काय कारण नाही. निवडणूक आयोग हरेल, देशातली ही EVMच्या पाठीमागची जनता हरेल आणि सामान्य माणूस ज्याला खरोखर ज्याला मत द्यायचं आहे तो जिंकेल.
ते म्हणतात काय हरकत आहे, EVM वर ज्याला पाहिजे त्याला EVM वर, बॅलेटवर ज्याला पाहिजे.
माझं म्हणणं तेच आहे ना, झारखंडमध्ये आणि लोकसभेमध्ये काय हे रडगाण नाही केलं. धन्यवाद.
झारखंड आणि लोकसभेमध्ये का रडगाणं केलं नाही असं विचारतात.
नाही, त्यावेळेला ह्यांनी केलेलंच नव्हतं. महाराष्ट्रामध्ये दणकून केलं, एकाला एक, दोनाला एक, तीनाला एक. माझ्या मतदारसंघामध्ये तर एकाला एक लावलं होतं, म्हणजे त्यांना 54,000 मतं पडली तर तेवढी 54,000 मतं ही माझी वर्ग झाली.
मग आता इलेक्शन कमिशनला तुम्ही परवा भेटलात, काय सांगितलं त्यांनी?
त्यामुळे नाही, आता इलेक्शन कमिशनकडे जातोय. अनेक लोकांचा त्या ठिकाणी जवळजवळ 10,000 लोकांचा ॲफिडेविट आहे की आमचं दिलेलं मत हे त्या ठिकाणी गेलं नाही. आणि प्रत्येक बूथमध्ये की मला जर 200 मतं पडली असतील तर त्या ठिकाणी 400-500 लोकांनी ॲफिडेविट केलेले आहेत की आम्ही जानकरांना मत दिलं ते गेलं कुठं. आणि मग जर हे आमचं मत दिसत नसेल, त्या ठिकाणी आम्ही मुंबईला डेमोही घेतला होता, कसं ते VVPAT system चालते, ज्याला मतच पोल केलं नाही त्याला कशी मतं घेतली जातात, याचं सगळं आम्ही प्रात्यक्षिक त्या ठिकाणी देशालाही दाखवलेलं आहे, आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळं आम्ही आक्रमक आहे आणि हे दूध का दूध पाणी का पाणी करणार, जगामध्ये कुणाला काही वाटू द्या, पण मी मात्र EVMचा निर्णय हटवणार, शेवटपर्यंत हटवणार म्हणजे हटवणार.
शेवटपर्यंत
तो काय आमचा राईट आहे, मूलभूत अधिकार आहे.
लागतील चौकशा मागे.
नाही, चौकशा लागतील, काय जे व्हायचं ते होईल, पण EVM ह्या देशातनं हटणार एवढा 100% सांगतो.
धन्यवाद. तर जानकर साहेबांचा पहिला अधिवेशनाचा दिवस आहे आणि त्यांनी EVM विरोधात दंड थोपटलेले आहेत आणि बघायचं आपल्याला की EVMची लढाई यापुढे कशी लढली जाते. माझा सहकारी तुषारसह अभिजित, Mumbai Tak.